बरेच जण मला विचारत असतात प्रसाद तू कोकणात इतका फिरतोस जंगलांमध्ये इतक्या वेगवेगळ्या गावांमध्ये जातोस रात्रीचा भटकतोस तुला कधी भूत दिसतात का रे कोकणात भूताटके आहे का आजकाल सिरियल्स कोकणावरती यायला लागल्यात कोकणातलं जीवन मालगुडी डेथ सारखं छान सुंदर बालपण दाखवावं या पलीकडे कोकणातली काहीतरी अंधश्रद्धा आणि भूताटकी दाखवून लोकांना अजूनही गूढ कोकण काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतात नुकताच काहीतरी एक व्हिडिओ मी बघितला कशेडी गाटामध्ये भूत आहेत वगैरे असं आणि अगदी व्हायरल होण्यासाठी काहीतरी कॉन्ट्राव्हर्शियल व्हिडिओ करून कोकणातल्या गावांना भूताटकी म्हणून बदनाम करण्याचं चा चालू आहे यावरती माझं मत आज मांडण्याचा मी प्रयत्न करतोय कोकणात भूत नाहीत कोकणात पंच महाभूत आणतात निसर्गाची सगळी रूपं जर तुम्हाला कुठे बघायची असतील तर ती कोकणात आहेत घना वृक्ष नदी गावश्य सज्जना येथे परोपकाराय लोके देवेना निर्मिता नदी असेल समुद्र असेल सगळ्या प्रकारची गोष्ट डोंगर असेल अगदी फक्त बर्फ पडत नाहीत तो काही तो सह्याद्रीत बाकी सगळ्या प्रकारची निसर्गाची रूपाच्या सानिध्यात जी, रूपा जी माणसं राहतात ती पंचमहाभूतांच्या सानिध्यात राहतात ते एक एनर्जी फील करत असतात बायोडायव्हर्सिटीमध्ये राहणारी माणसं आहेत त्यांच्याकडे एनर्जी आहे वाईब आहे हॅबिटॅट्स है, आहेत है। मित्रांनो अशा पद्धतीच्या हॅबिटॅट्समध्ये कोकणातल्या लोकांनी राखणदाराच्या जाग्या तयार केल्या ही अशी स्पिरिच्युअल ताकद लोकांनी कुठेतरी देवराईमध्ये नमायला पुजायला चालू केली आणि त्यातूनच कोकणातल्या ह्या स्पिरिच्युअल वाईफचा कोकणातल्या एका आध्यात्मिक ऊर्जेचा जन्म झाला कोकण हजारो वर्षांपासून लोकांपासून फार दूर होतं अलिप्त होतं इथे राहणारी माणसाशी दऱ्या खोऱ्यात राहणारी एकीकडे एक समुद्र एक एक दुसरीकडे हा सह्याद्री उंच उंच पर्वतरांगा एका गावातून दुसऱ्या गावातला ॲक्सेसही नव्हता पावसाळ्यात भरपूर पूर यायचा त्यामुळे कोकणात तसं कोणी पोचायचं नाही आजकाल सगळीकडे रस्ते झाले ब्रिजेस झाले त्यामुळे कोकणात लोक जायला लागलीत हळूहळू जंगल थोडं वाढली विकास इकडे यायला लागला आणि त्याच्यामुळे कोकणातली ही काही जी वाईब होती ही जे काही एक वेगळ्या पद्धतीची ताकद होती ती कुठेतरी हळूहळू हरवायला लागली अगदी इकडे पूर्वी लायटा नव्हत्या काही नव्हतं गुड अंधार असायचा त्यावेळेस जी एक ताकद होती निसर्गामध्ये ती जिवंत होती ती निसर्गातली ताकद आहे ती राखणदाराची ताकद आहे तर राखणदार नेमके काय असतात काय करतात त्यांचा इकॉलॉजिकल पर्स्पेक्टिव्ह काय हे समजून घेण्याचा आपण प्रयत्न करायला हवं तुमच्या मुलांना तुम्ही भुताटकी म्हणून अंधश्रद्धा सांगणार आहात की त्यांना इकॉलॉजिकली आणि लॉजिकली या गोष्टी समजून देणार आहात त्यांच्यामधला वैज्ञानिक दृष्टिकोन तुम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहात कारण शाळेत ते विज्ञान शिकतात आणि तुम्हाला विज्ञानाच्या भाषेत प्रश्न विचारतील त्यावेळेस तुम्हाला उत्तरं द्यायला कळायला हवीत नाहीतर तुम्हाला ते थोताण मांडणार आहेत म्हणून इकॉलॉजीच्या दृष्टीने हे राखंडर काय आहेत ते सांगण्याचा प्रयत्न मी आज करणार आहे राखणदार म्हणजे प्रोटेक्टर तुम्हाला ह्या निसर्गात राहत असताना तुम्ही इतक्या जंगलामध्ये माणूस राहतोय विचार करा आजही आपण इमॅजिन करू शकत नाही की आजूबाजूला प्रचंड जंगल आहे सिच्युएशन इमॅजिन करा पन्नास साठ वर्षापूर्वीचं कोकण आहे अशी कुठेतरी जंगलामध्ये आडकचे घरं आहेत आणि त्या झाडीमध्ये राहणारी माणसं आहेत त्यांचा कोणीतरी प्रोटेक्टर असतोच ना या निसर्गातले प्रोटेक्टर म्हणजे प्रेडिटर म्हणजे इथे जो वाघ असतो तो, तो आम्हाला खायला येत नाही पण या जंगलापासून या जंगलातल्या श्वापदांपासून तो आपलं रक्षणही करतोय कारण आपण त्याचं अन्न नाही आहोत त्याचं अन्न ह्या जंगलामध्ये आहे तो शांत त्या सगळ्यांपासून म्हणजे अगदी रान डुकराला कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम वाघच करत होते गव्या रेड्यालाही कंट्रोल करण्याचं काम वाघच करत होते आज वाघ कमी झाले ह्या सगळ्या गोष्टी वाढायला लागल्यात माकड वाढायला लागले शेकरू वाढायला लागलेत लागले, कुठेतरी सायकल डिस्टर्ब व्हायला लागली पण ती सायकल त्यावेळेस अगदी स्ट्रॉंग होती म्हणूनच असनियाच्या देवराईमध्ये वाघदेवाला पुजला दे जातो तो राखणदार त्या गावामध्ये एक संपूर्ण देवराई आहे तो वाघाचा हॅबिटेट आहे त्याच्यामध्ये गुहा आहे वाघबिळ आहे काही ठिकाणी कास या ठिकाणी वाघबिळ आहे पाल या ठिकाणी वाघबिळ आहे अनेक ठिकाणी देवगड असेल मालवण असेल रत्नागिरी असेल या सगळ्या पट्टामध्ये तुम्हाला अशा कातळात कोरलेल्या वाघबिळं दिसून येतात मित्रांनो इथे आपल्याकडे एक डुंगोबाची देवराई आहे एका कोस्टलला एका गावामध्ये इथल्या राखणदारेची नावं अशीच असतात डुंगोबा मालोबा वेतोबा अगदी काजरोबा अशी ही त्यांची नावं आहेत खामदोबा गिरोबा तर ही त्यांची नावं असतात ही इकॉलॉजी डिफाईन करतात डुंगो डुंगो म्हणजे डोंगर तो बघतो डुंगो हा बघतो बघ डुंगो म्हणजे डोंगर तर ते डुंगोबा त्या डोंगरात डोंगरच आमच्या राखंडात तर तो कसा तर जर आपण त्या पर्टिक्युलर गावाचा विचार केला तर त्या गावामध्ये असं फार बॅक नाही आहे म्हणजे कोस्टलला असून सुद्धा तिकडे मँग्रुव फार कमी आहेत कोस्टलला मँग्रुव्ज कमी असल्यामुळे ज्या वेळेस मोठे वारेद्री वारे येतात मान्सूनचे मोठे वारे येतात किंवा आता तवते सुद्धा वादळ येऊन गेलं तर ह्या गावाला प्रोटेक्ट करणार कोण तर तिथे एक हिरवा घार डोंगर आहे विचार जो डोंगर जर तिचं नसेल ना तर जिथे आज घरं आहेत ना तिथे घरं शाबूतच नसतील वाऱ्या वादळाने जे सगळं निसतनाभूत होऊन जाईल पण त्या एका डोंगरामुळे तवते वादळात सुद्धा त्या घरांना धक्काही पोचला नाही कितीही मोठी वादळ आली तर तो डोंगोबा समोर उभा आहे प्रोटेक्टर तर तो आम्हाला त्याच्यापासून वाचवतो आहे आणि दुसरं काय देतोय तो डोंगोबातून एक झरा येतोय तो आम्हाला पाणीही देतोय असाच झरा आहे कानाळ्याच्या रायमध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला हे जे पाणी आत्ता वाहताना बघतात ना, ना असं खळखळ पाणी मे महिन्यामध्ये वाहत आहे त्या कानाळ्याच्या रायमध्ये मिरिस्टिका स्वॅम्प नावाच्या एका वैशिष्ट्य प्रकारच्या वनस्पती आहेत त्या लोकांनी तिथे तो देवराईचा राखणदार म्हणून जपलेला तो एक झरा आहे तो एक आध्यात्मिक ऊर्जेचा झरा आहे त्या झऱ्यातून येणाऱ्या पाण्यावरती ती लोक वायंगणी शेती करतात त्यांना पाणी मिळतं आणि ते जंगल त्यांना त्या सह्याद्रीतलं उंच जंगल त्यांच्या घरांना वाऱ्यांपासून प्रोटेक्ट करतं उन्हापासून प्रोटेक्ट करतं ह्या हीट काय म्हणतात हिट पासून प्रोटेक्ट करतं या सगळ्या नॅचरल पासून क्लायमेट चेंजच्या परिणामांपासून जर तुम्हाला कोण प्रोटेक्ट करणार असेल तर ते असेल जंगल जल जंगल आणि जमीन ह्या जमिनीतले राखणदार हेच म्हणजे प्रेडिटर आहेत किंवा हेच म्हणजे इकॉलॉजिकली आपल्याला सांभाळणारे आहेत जे कोकण डिस्कवरी मधून जे कोकण बीबीसीच्या डॉक्युमेंटरी मधून जगासमोर यायला हवं ते कुठच्या तरी सिरियलच्या माध्यमातून अगदी तोटक्या बुद्धिमत्तेच्या भंपकपणाच्या छोट्याशा गोष्टींमधून लोकांसमोर सांगणं हे खरं तर आपल्यासाठी अपमानाची गोष्ट आहे कोकणात राहून आम्ही काय अरे आम्ही एका वर्ल्ड बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉटमध्ये राहतो इथे द ग्रेट हॉर्नबिल आहे इथे पट्टेरी वाघ आहे इथल्या समुद्र किनाऱ्यांवरती देवमासे डॉल्फिन्स येतात इथली इकोसिस्टीम ही अमेझॉनच्या इकोसिस्टीमशी रिलेट करते महाराष्ट्राचा अमेझॉन म्हणतो आपण याला तर इतकं जर इथे आहे इतकं जागतिक लेवलचं सगळं आहे बायोडायव्हर्सिटी तर कुठे आपण अडकलो या अंधश्रद्धायुक्त समाजामध्ये या समाजामध्ये आत्ताच ही अंधश्रद्धा पसरायला लागली आधी नव्हती आधी या ठिकाणची लोक निसर्गाला देव मानायचे म्हणून देवराईमध्ये जाऊन त्याच्या पाया पडायची पण आजची लोक तसं मानत नाहीत आजची लोकं कुठेतरी कॉन्क्रीटची मंदिरं बांधून देवराया तोडून त्याच्यामध्ये नमस्कार करायला जातात मला असं वाटतं की तो बंदिस्त नाही आहे ती एक ताकद आहे ती पंच महाभूत आहेत आणि तीच पंचमहाभूत आपलं रक्षण करत आहेत आणि हेच राखणदार ह्या संपूर्ण कोकणभूमीमध्ये छरामध्ये पसरलेले आहेत ह्या गावामध्ये एक स्पिरिच्युअल सेंटर असतं एका देवळाच्या एका ग्रामदैवतेचं त्याच्या आजूबाजूला असतात सगळ्या देवराया आणि त्याच्या समोरून जहा निरंतर वाहत असतो एक आध्यात्मिक ऊर्जेचा झरा आणि ह्या सगळ्या इकोसिस्टीममध्ये माणूस जगत असतो ना आणि त्याला सेफ ठेवण्याचं काम हे सगळे राखणदार करतात अगदी तुम्ही धामापूरच्या जर तलावाकडे गेलात तर तिथे भगवतीचं मंदिर आहे तो जो तलाव आहे त्या तलावाचं बांधरक्षक म्हणून त्याला त्याला म्हटलं जातं बांधरक्षक देऊळ कितीही मोठी विचार आहे याच्यामागे बघा या त्या ठिकाणी एक वारुळ आहे सातेरीचं सातेरी सा ही वारुळामध्ये असते आपण कशामध्ये आपला देऊ शोधतो आहे बघा वारुळामध्ये देऊ शकतो वाघदेवामध्ये देऊ शकतो आहोत मिरिस्टिकामध्ये देऊ शकतो पाण्यातल्या झरांमध्ये देऊ शकतो आहोत धामापूरच्या तलावामध्ये देऊ शोधतो आहोत आणि आपला देव हा कर्ली माशामध्ये सुद्धा आहे कर्लाईचं डोंगर आहे केसरी या गावामध्ये त्या ठिकाणी जी कर्ली माशावरती ती देवी स्थानापन्न झालेली आहे ही कर्ली ती लोक खात नाहीत ह्या मागे काय मोठं लॉजिक आहे विचार करा इतक्या मोठ्या प्रमाणावरती आपण बघतोय की आजकाल समाजामध्ये अंधश्रद्धा पसरवली जाते आहे कोकणाबद्दल पण मला असं वाटतं की कोकण इकॉलॉजिकली लॉजिकली विचार करूनच समजून घ्यायला हवं ते असं वेगवेगळ्या सिरियसमधून थोतांडामधून कोणीतरी काहीतरी कॉन्ट्राव्हर्सी लिहिलेल्या कमी बुद्धीच्या लोकांकडून मांडलेल्या विचारातून समजून घेण्या इतकं तोटकं नाही आहे आणि हा कोकणातला स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही इथल्या शिगम्याला यायला हवं इथल्या शिगम्याला कशा पद्धतीने लोक हा सण सेलिब्रेट करतात त्याच्यामागे काय ऊर्जा असते त्याच्यामध्ये काय एक स्पिरिच्युअल टच असतो कसे ते त्या डोंगराकडे धावत जाऊन एक मशाल घेऊन येतात आणि ह्याच्यामागे एक जो मिस्टेरियस एक जी जंगल आहेत इथली त्याच्यामधली जी ऊर्जा आहे ती माणसं कशा पद्धतीने जपून आले इथल्या प्रत्येक गोष्टीमध्ये जे विज्ञान आहे दिले, दिले, जे सायन्स आहे आपली बुद्धी तेवढी नाही आहे समजून घेण्याची म्हणून आपण त्याला काहीतरी उगाच अंधश्रद्धेंच्या गोष्टींमधून फसवून अडकून उपयोग नाही ह्या पलीकडे आपण आपल्या बुद्धीचा वापर करून आज आपण कोकणातले तरुण सुशिक्षित आहेत या कोकणाने देशाला भारतरत्न दिलेत सायंटिस्ट दिले अनेक प्रकारचे सायंटिस्ट या कोकणात घडवलेले आहेत आणि त्यांनी विज्ञानाच्या बाबतीत स्वतः प्रगती केलेली आहे तर त्यांनी जे ज्ञान वापरलेलं आहे ते ज्ञान तशा पद्धतीची बुद्धी कौशल्य वापरून आपण ह्या कोकणाला या अंधश्रद्धेतून मुक्त करायला हवं आणि ही जी खोटीशी सुमज आहे कोकणात भुताटकी असते ही लोकांमधून घालवून टाकायला हवी हो इथल्या राखंदार इथल्या निसर्गात आहे इथल्या चराचरात आहेत पण फक्त देवळं बांधून तो संरक्षित राहणार नाही तर त्यासाठी जंगल जपायला हवं कोकण जपायला हवं इथली माती जपायला हवी आणि इथल्या लोकांमधलं ती भावना जपायला हवी जी इथल्या निसर्गात देऊ शकते धन्यवाद